लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आज या ठिकाणी आपण कोपरा सभा घेत आहेत. त्याचे अध्यक्ष गुंडाजी ढोलनर, शेतकरी नेते अजितजी नवले, महेशराव नवले, मच्छिंद्र धुमाळ, आमचे तालुका अध्यक्ष शिवाजी ने, माननीय तळपडे साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर. लोकसभा निवडणूक आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आपल्याला आता आपल्याला मोदी सरकार पाडायचं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस आपण बघताय की आपण सर्वसामान्य शेतकरी आहोत. शेतकऱ्यांना दोन हजार चौदा मध्ये आपल्याला खूप मोठमोठे आश्वासनं दिले गेले. आपल्या शेतीला हमी भाव दिला जाईल, आपला दाम दुप्पट आपला पैसा होईल सांगितलंय. पण तुम्ही इथे सर्व टमाटे विक्रेता आहात. तुम्ही बघताय गेले चौदा दोन हजार चौदा मध्ये जो टमाट्याला भाव होता तो दोन हजार चोवीस मध्ये भेटतोय का आपल्याला? पण पण आपल्याकडनं खताच्या मार्फत असू द्या, शेतीच्या अवजारामार्फत असू द्या,
कशाला बोला तरी मध्ये डिस्टर्ब करते.
आपले खताचं साहित्य असू द्या, आपले शेतीचे अवजार असू दे, त्याच्या किमती भरपूर प्रमाणात वाढवलेल्या गेल्या आहेत. जीएसटी मार्फत आपले सर्व पैसे आपल्याकडे घेतला घेत घेतला जातो आणि आपल्याला सहा हजाराची बोळवण केली जाते. शेतकरी हा वर्ग एकदम त्रस्त झालेला असून शेतकऱ्यांच्या विरोधात हे सरकार आहे. जेथे दिल्लीमध्ये जेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, सात सात आठ आठ महिने आंदोलन झालं, तरी आपल्या पंतप्रधानांना त्यांच्याकडे जायला वेळ नाही. त्यांच्या दिल्लीकडे येणाऱ्या रस्त्यावर त्यांनी खिळे ठोकले, अश्रुधारा केल्या, पण त्यांना आठ आठ महिने त्यांना तिथं रोखून धरलं. म्हणजे शेतकऱ्यांची त्यांना काळजी नाहीये. त्याचप्रमाणे महिला सबलीकरण असू दे, महिला सबलीकरणच्या मुद्द्यावर टाकतात, महिलांवर अत्याचार करतात. तुम्हाला मणिपूरचा किस्सा आठवतोय. मणिपूरमध्ये आपल्या आदिवासी महिलावर त्यांनी अत्याचार केला. दोन महिने झाले, तीन महिने झाल्यानंतर तेव्हा आपल्याला कळलं त्यांनी तिथली सर्व सिस्टीम एकदम बंद करून आपल्यापर्यंत ती परिस्थिती करून दिली नाही. त्याचप्रमाणे आपण बघताय की आपल्या आदिवासी व त्यांचा भाजप सरकारचा आर एस एसचा पहिल्यापासून आपल्याला विरोध आहे असं मला वाटतंय. त्यांनी आपल्याला कधी आदिवासी म्हटलं नाही, ते आपल्याला वनवासी म्हणतात. आहोत का आपण वनवासी का? त्यांना दाखवायचंय की या आपण या जगाचे मालक आहोत, आपण या देशाचे मालक आहोत, मूल निवासी आहोत. पण ते आपल्याला जाणून बुजून दाखवतात ते की आम्हाला तुम्हाला या देशाच्या बाहेर काढायचे, तुम्हाला तुमच्या आरक्षण असू दे, तुमचे मुद्दे असू दे, त्याच्यापासून तुम्हाला बाहेर काढायचे, म्हणजे संविधान बदलायचे. भाजपचे खासदार बोलतात ते अबकी बार चारसो पार, चारसो पार करण्यामागचा त्यांचा उद्देश आहे की आपल्याला संविधान बदलायचे. पण आपण पण लक्षात ठेवायचं, अबकी बार अबकी बार भाजप तडीपार करायचं आहे.
आता त्यांचा तुम्ही बघताय, जेव्हा निवडणुका सुरू झाल्या त्यांचे मुद्दे कसे होते. अबकी बार चारशे पासून सुरू झाल्यानंतर आता ते आपल्याला सांगताय काँग्रेस सरकार सत्तेत आलं, इंडिया अलायन्स सत्तेत आलं तर तुमचं मंगळसूत्र पण चोरीला जाईल, तुमचं काँग्रेस सरकार आहे मुसलमानाला दार्जिने, हे आपले जातीय तेढ निर्माण करत आहेत. यामध्ये आपले त्यांच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधनं त्यांनी तयार केलेले त्यांचे बगल बच्चे आहेत, ते सांगतात ते की इथं हिंदू मुस्लिम दंगली होतील, तुम्हाला हे केलं जाईल, ते केलं जाईल. दोन जातीमध्ये दोन दोन जातीमध्ये भांडणं लावतात आणि त्यांचा तो उद्देश आहे की तो सबलीकरण ते करतात की त्यामध्ये या जातीच्या आधारे आपण आपलं मतदान कसं करता येईल यासाठी लक्ष देतात. ते युवकांना दोन हजार चौदा मध्ये सांगितलं असतं की दोन कोटी नोकऱ्या देणार आहेत, पण आजही परिस्थिती बघताय त्यांनी सगळ्या सरकारी नोकऱ्या बंद करून त्यांनी प्रायव्हेट सेक्टर आणलेलं आहे. प्रायव्हेट सेक्टर कोणाला दिलं जात आहे हे आता तुम्ही बघताय. प्रायव्हेट सेक्टर मध्ये म्हणजे कसं करताय, इलेक्ट्रिक बॉन्ड तुम्ही आता ऐकताय, दोन महिने झाले तुम्ही तो मुद्दा चर्चेत आलाय. ते जे सत्तर वर्षाचा हिशोब मागत होते त्यांना गेल्या दहा वर्षाचा हिशोब देत आहेत. ते इलेक्ट्रिक बॉन्ड सारखा त्यांना जेव्हा कोर्टात ऑर्डर आली तेव्हा त्यांनी आपल्याला हिशोब दिलेला आहे आणि त्यामध्ये एवढा मोठा घोटाळा झालेला आहे की आता तुम्ही हिशेब करत नाही. त्यानंतर त्यांनी मध्ये एक योजना आणली नोटबंदी. नोटबंदीमध्ये सांगितलं की देशातला सर्व काळा पैसा गोळा होईल आणि त्यातनं तुम्हाला पैसे देईल, आपल्याला तुम्हाला हे दिले जाईल, पंधरा लाख दिले जाईल, हे जाईल. पण नोटबंदीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के नोटबंदीमध्ये सगळे पैसे जमा झाले, पण कुठले पैसे आपल्याला काही भेटलेले नाहीये. तुम्ही बघताय भाजप भाजप जनता पार्टीने एक केलेलं आहे, जे देशामध्ये आणि राज्यामध्ये जेवढे मोठमोठे भ्रष्टाचार झालेले आहेत सगळे नेते त्यांनी वॉशिंग मशीन मध्ये धुवून त्यांच्यामध्ये त्यांच्या स्टेजवर घेतलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये बघतायत, आजी असू दे, माजी असू दे, काही माजी मंत्री आहेत, सगळ्यांनी भाजपमध्ये जाताना एक नारा दिला, आम्ही विकासा विकासासाठी तालुक्या भाजपमध्ये जाईल. पण तालुक्यात बघताय कुठला विकास झालाय, रोडवर फक्त डांबर टाकायचं, डांबर त्यातलं खाण्याचं काम चाललेलं आहे आणि इथं फक्त पर्सेंटेजवर बोलत आहात, फक्त इथं टक्केवारी. आम्ही भाऊनी सांगितलं वळे अजून भरपूर अशी लोक आहेत, फक्त इथं पर्सेंटेजवर कामं केली जातात, त्यांना टक्केवारी पाहिजे, त्यांना तुमचा कसला विकास केला पाहिजे नाहीये. पाण्याच्या प्रश्नाबाबत तुम्ही बघताय बिटंगा प्रश्न इथं झालेला आहे, बिटंगा होऊन किती दिवस झाले पण त्याचं पाणी आलं का? म्हणजे हा विकास जर करायचा असेल तर आम्हाला विकास नाही पाहिजे, आम्हाला विकास पाहिजे, आमच्या शेतीला माल भाव भेटला पाहिजे, आमच्या शेतीला पाणी भेटलं पाहिजे, आमच्या युवकांना रोजगार भेटला पाहिजे. तुम्ही इंडिया अलायन्सचा जाहीरनामा बघितला असेल, त्यांनी सांगितलं आहे महिलांसाठी ते एक लाख रुपये देणार आहे, म्हणजे महिन्याला सरासरी साडेआठ हजार रुपये आपल्याला भेटणार आहेत. युवकांना जेव्हा शिक्षण पूर्ण होईल त्यांना स्टायपेंडसाठी एक लाख रुपये देणार आहात आपण. त्यासाठी आता आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे खूप असे शिकलेले आहेत. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही हिशोब करा, त्यांनी पाच वर्षामध्ये जेवढे प्रश्न विचारले नाही तेवढे आजी आमदारांनी दहा वर्षात विचारले नाहीये. त्यामुळे आपले प्रश्न योग्य प्रकारे मांडण्यासाठी आपल्याला दिल्लीला आपला माणूस आपल्यासाठी पाठवायचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, तेरा तारखेला आपलं चिन्ह आहे मशाल, आपल्या भाषेमध्ये टेंबा. सर्वांनी समशेरपूर ग्रामस्थ वतीने मी सांगतो की आपण या ठिकाणी भरपूर मतदान करणार आणि सर्व मतदान भाऊसाहेब वाकचौरे यांना होईल ही खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.